श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा एकवीस फेब्रुवारी म्हणजेच शनिवारी आहे फाल्गुन महिन्यातील विनायक चतुर्थी. विनायक चतुर्थीचे व्रत हे गणपती बाप्पांना समर्पित आहे. फाल्गुन महिन्यात येणाऱ्या विनायक चतुर्थीला धुंदेरा चतुर्थी असे म्हटले जाते. जे भक्त हे व्रत पाळतात त्यांना जीवनामध्ये अडथळ्यांचा सामना करावा लागत नाही. अडथळे दूर करण्यासाठी, आनंद, समृद्धी आणि ज्ञान प्राप्त करण्यासाठी ही चतुर्थी अत्यंत फलदायी मानली जाते. या दिवशी उपवास आणि गणेशाची पूजा केल्याने भक्तांच्या अडचणी दूर होतात आणि प्रालंबित कामे पूर्ण होतात. हे व्रत विशेषतः मानसिक शांती आणि आर्थिक कल्याणासाठी पाळले जाते. गणपती बुद्धीचे देवता आहेत. गणपती हे वैश्विक देवता आहेत. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे. विविध कलांच्या आविष्काराने सर्वांशी खुला संवाद साधणारे आणि सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत. पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरी तापहीन असे हे दैवत. यामुळेच दैवत्व असलेला गणपती जवळचा आणि आपला आपला वाटतो. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात, नवीन कामाचे प्रारंभ प्रथमेश विघ्नहर्ता गणपती बाप्पांच्या पूजनाने केली जाते. चतुर्थीचे व्रत केल्यास कोणतेही संकट येत नाही अथवा संकट आले त्याचे निवारण होते अशी मान्यता आहे. माता आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत आवर्जून करतात. विनायक चतुर्थीला तीन शुभयोग तयार होत आहेत. रवियोग, शुभयोग तसेच शुक्लयोग. या योगामध्ये गणपती बाप्पांची पूजा करणं अतिशय शुभ मानलं जातं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय पवित्र असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण करा हिरव्या मुगांचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, संकट, विघ्न तर दूर होणारच आहेत, पण आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येणार नाही. तर हा हिरव्या मुगाचा उपाय आपल्याला कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये ओम गणपतये नमो लिहायला विसरू नका. विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची, स्वच्छ स्नान करायची आहे आणि त्यानंतर जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे आपल्याला वस्त्र परिधान करायचे. सर्वप्रथम आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करायचे. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला व्रत करायचा संकल्प हा करून घ्यायचा आहे.
दिवसभर उपवास करायचा आहे. आपल्याला गणपती बाप्पांची षोडशोपचार पूजा करून घ्यायची. आता तुमच्याकडे गणपती बाप्पांची फोटो असेल तर त्यांना स्वच्छ पुसून घ्यायचं, मूर्ती असेल तर तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर आपल्याला जलाभिषेक हा करून घ्यायचा. जलाभिषेक करताना आपल्याला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे किंवा ओम ग गणपतये नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. जलाभिषेक करून झाल्यानंतर आवर्जून हे जे तीर्थ आहे ते आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना शेंदूर लावून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करून घ्यायचे. दुर्वा अर्पण करताना आवर्जून आपल्या मनातली इच्छा व्यक्त करायचं आहे. लाल जास्वंदीचं फूल अर्पण करून घ्यायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकता की अगदी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची मनोभावे आरतीही करून घ्यायची आहे. तसेच आपल्या मुलांकडनं सुद्धा गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदीचं फूल अर्पण करायला लावायचं आहे. मुलांकडनं सुद्धा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. दिवसभर आपल्याला व्रत हे करायचं आणि संध्याकाळी पुन्हा गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. विनायक चतुर्थीचे व्रत हे एकादशी व्रताप्रमाणे दोन्ही वेळेस उपवास करून दुसऱ्या दिवशी सोडावे असे शास्त्रात म्हटले आहे. आता जर तुम्हाला उपवास शक्य नसेल तर आपल्याला गणपतीची मनोभावे पूजा अर्चनाही करायची आहे. ओम सिद्धिविनायकाय नमः या मंत्राचा जप करून व्रतपूर्ती करावी. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर हा उपाय आपल्याला विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत करू शकता. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता गणपती बाप्पांना आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्याचबरोबर स्वतःला सुद्धा आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. आता हा संपूर्ण उपाय जो आहे तो आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एकशे आठ हिरवे मूग जे आहेत ते लागणार आहे. जे हिरवे मूग आपण घेणार ते आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आता आपल्याला वाटीमध्ये एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे, त्याचबरोबर एक हिरव्या रंगाचा कपडा सुद्धा घ्यायचा आहे. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आणि एक हिरव्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला दोन मुलं असतील तर तुम्हाला दोन हिरव्या रंगाचे कपडे घ्यायचे आणि एकशे आठ एकशे आठ असे करून तुम्हाला दोन मुगाच्या वाट्या सुद्धा तयार करून घ्यायच्यात. एका मुलाकरता वापरलेल्या ज्या उपायाच्या वस्तू आहेत त्या तुम्हाला दुसऱ्या मुलाकरता वापरता येणार नाही. त्याचबरोबर जर तुमची मुलं नोकरी शिक्षणानिमित्त बाहेरगावी असतील तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आता जो आपण हिरव्या रंगाचा कपडा घेतलाय तो आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आणि एकशे आठ हिरव्या मुगाची जी वाटी आहे ती घेऊन आपल्याला आसन घेऊन देवघरासमोर बसायचं आहे.
आता त्या एकशे आठ हिरव्या मुगामधनं आपल्याला एक मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा. ओम ग गणपते नम या मंत्राचा आपल्याला जप करायचा, आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि त्यानंतर हा हिरवा मूग जो आहे तो आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा जो आपण गणपती बाप्पांसमोर ठेवलाय. पुन्हा आपल्याला दुसरा हिरवा मूग घ्यायचा आहे. ओम गण गणपते नम या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मनातली इच्छा बोलून तो हिरवा मूग आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा. अशा रीतीने आपल्याला एकशे आठ वेळा हिरवे मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे. एकशे आठ वेळा आपल्याला ओम ग गणपते नम या मंत्राचा जप करायचा आहे आणि एकशे आठ वेळा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हे हिरवे मूग जे आहेत ते त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचे आहेत. आता जे एकशे आठ हिरवे मूग आपण त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवलेले त्याची एक पोटली ही तयार करून घ्यायची आणि ही पोटली आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायची आणि त्यानंतर हात जोडून मनोभावे आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. किंवा आपल्या मुलांची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ती करण्याकरता आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर रात्री जेव्हा आपली मुलं झोपायला जाणार आहेत तेव्हा ही पोटली गणपती बाप्पांजवळ आपल्याला उचलायची आणि त्यांच्या उशाखाली नेऊन ठेवायची. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर एक पोटली तुम्हाला मुलांच्या उशाखाली नेऊन ठेवायची, दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळ्या दोन पोटल्या तयार करायच्यात आणि त्यांच्या उशाखाली ठेवायच्यात. आता तुमची मुलं नोकरी व्यवसायानिमित्त किंवा शिक्षणानिमित्त बाहेरगावी शिकत असतील तर हा उपाय कसा करायचा? तुम्हाला याचप्रमाणे एकशे आठ हिरवे मूग जे आहेत ते अभिमंत्रित करून घ्यायचे, त्याची पोटली तयार करून घ्यायची आणि त्यानंतर तुमच्या मुलांची फोटो असेल किंवा त्यांची एखादी वस्तू असेल त्याच्यासमोर संपूर्ण रात्रभर आपल्याला ही पोटली जी आहे ती ठेवायची. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं, देवपूजा करून झाल्यानंतर ही पोटली आपल्याला तिकडनं उचलायची आहे आणि आपल्याला घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जाताना आवर्जून गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू घेऊन जा, जसं की गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, जास्वंदीचे फूल अतिशय प्रिय, गोडाचा नैवेद्य घेऊन जायचा आहे. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम गणपती बाप्पांसमोर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे, त्यांना जास्वंदाची फुलं अर्पण करायची, दुर्वा अर्पण करायचे आणि त्यानंतर आपल्याला ही जी पोटली आहे ती आपल्या हातामध्ये घ्यायची. पुन्हा एकदा आपल्याला आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. आता तुमची मुलं मोठी असतील तर मुलांच्या हातानेच ही पोटली जी आहे ती गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायला लावा.
विनायक चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण विनायक चतुर्थीच्या दिवशी.
नेहमीच्या तुलनेत गणेश तत्व जे आहे ते एक हजार
सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात. आणि जर उपाय हा आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर केलेल्या उपायाचं आपल्याला अतिशीघ्र फळ प्राप्त होत असतं. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, विघ्न, दुःख, दारिद्र्य दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.